नमस्कार मंडळी, जय खानदेश. मी आहे तुमची सोनल अहिराव आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे शंकरपाळी कसे बनवायचे. तर शंकरपाळी असावी तर अशीच असावी, एकदम मस्त अशी टम्म फुगलेली. तुम्ही बघू शकतात की किती छान अशी फुगलेली आहे, तिला असे छान लेअर पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात, आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण शंकरपाळी, हे बघा एका हाताने पण त्याचे 2 तुकडे होत आहेत आणि हे बघा तुम्ही बघू शकता की किती छान, म्हणजे हे आतून पण छान असे फ्राय झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण शंकरपाळी बनवण्यासाठी काय रेसिपी लागते ते आपण बघून घेणार आहोत. मी आहे तुमची सोनल अहिराव आणि आता आपल्या मोठा सण सुरू झालेला आहे तो म्हणजे दिवाळी. दिवाळी म्हटली म्हणजे झगमग एकदम मस्त सगळ्या घरांना आपण लाईट वगैरे तोरण माळ वगैरे लावून घर सजवत असतो. पण त्याही पेक्षा जर म्हणायला गेलं तर शंकरपाळे, आपण जो फराळ बनवतो ना दिवाळीचा, तर तोच फराळ मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. त्याच्यातला आहे शंकरपाळे. शंकरपाळ्याचं नाव सांगताच सगळ्या बायकांना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की माप कसं घ्यायचं, कारण की कोणाकोणाचे शंकरपाळे जे आहेत ते तेलात विरघळतात किंवा कडकच होतात, फुलतच नाहीत. म्हणून मी तुमच्यासमोर शंकरपाळेची रेसिपी घेऊन आलेली आहे. शंकरपाळे कसे बनवायचे त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही साहित्य बघू शकता. इथे मी अर्धा किलोसारखा मैदा घेतलेला आहे. म्हणजे आपण ह्या ज्या वाट्या आहेत ना, हे 125 ग्रामची वाटी आहे. तर ह्या वाटीच्या हिशोबाने जर घेतलं तर आपण ह्या 4 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. 1 वाटी पिठी साखर आहे, अर्ध्या वाटी दूध आहे जे गरम करून थंड करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की 1 वाटीभर मी तूप घेतलेलं आहे जे कोमट गरम केलेलं आहे आणि थंड करून घेतलेलं आहे. आपलं तूप जे आहे ते थंड घ्यायचं नाही आहे, कारण की थंड घेताना माप तर एकसारखंच असतं, पण थंड घेताना ते त्याचं माप थोडंसं कमी जास्तही होतं, म्हणून आपल्याला थोडंसं इथे गरम करून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला परात लागणार आहे. तर आता आपण इथे एक परात घेतलेली आहे आणि त्या परातमध्ये आपण हे तूप टाकून घेणार आहोत. आणि तूप टाकल्यानंतर आपल्याला त्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे हाताने. 2 मिनिटं, साधारणतः आपल्याला 2 मिनिटं हे पीठ तूप जे आहे ना ते अशा प्रकारे मस्त फेटून घ्यायचं आहे. थोडासा त्रास होतो फेटताना, पण फेटलं ना तर आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना ते खूपच छान होतात. अगदी हॉटेल स्टाईल शंकरपाळे बनणार आहेत आपले. तर अशा प्रकारे आपल्याला हे तूप जे आहे ते छान फेटायचं आहे. जर तुपाचं प्रमाणही जास्त झालं तरीही शंकरपाळे वितळतात, म्हणून तुपाचं माप जे आहे ना ते एकदम अचूक हवं आहे आपल्याला. तर अशाच प्रकारे आपल्याला हे तूप जे आहे ते फेटत राहायचं आहे. हे बघा, आपलं 2 मिनटं झालेले आहेत, छान फेटून झालेलं आहे. आता आपण यामध्ये दूध जे आहे ते टाकून घेणार आहोत आणि तेही छान असं फेटून घेणार आहोत. एकजीव होईपर्यंत आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. यालाही 2 मिनटं फेटायचं आहे छान. दूध टाकून झाल्यानंतर आपले 2 मिनटं फेटून झालं आहे. तुम्ही बघू शकता की बघा असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण हे जे एक वाटी जी साखर घेतली ती साखरही आपण याच्यात टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान असं फेटून घेणार आहोत. हे मिश्रण जे आहे ते तुम्ही बघा किती छान झालेलं आहे, एकदम स्मूथ झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे मैद्याचं पीठ जे आहे ते थोडं थोडं करून ॲड करणार आहोत आपण आणि परत त्याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं टाकून पीठ जे आहे ते थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि असं मळायचं आहे याला. आता तुम्ही बघू शकता की पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर मला थोड्याशा पाण्याची आवश्यकता आहे, तर मी इथे पाणी घातलेलं आहे, थोडंसं, जास्त नाही, किंचितच पाणी घातलेलं आहे आणि परत मी मळून घेत आहे. तुम्ही बघू शकता की पीठ जे आहे ते आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे. आता या आपण पीठ मळल्यानंतर लगेचच आपण आता शंकरपाळे तयार करून घेणार आहोत. याला आपल्याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही आहे. आता आपण असे छोटे छोटे मस्त गोळे तयार करून घेणार आहोत आणि एका साईडला तेल पण गरम करून घेणार आहोत. म्हणजे या एका साईडला लाटायचं आणि एका साईडला तळायचं. तुम्ही बघू शकता की मी एका साईडला तेलही तापायला ठेवलेलं आहे आणि आता मी छोटे छोटे गोळे करून शंकरपाळे लाटून घेणार आहे. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळा जो आहे तो आपला उबडधाबडच ठेवायचा आहे, जेणेकरून शंकरपाळी तळताना त्याला मस्त असं लेअर येतील. आणि जर तुम्हाला जास्तच लेअर हवे असेल तर परत असं आपल्याला 4 पोळी करून घ्यायची आहे आणि लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपली ही पोळी अशी लाटून झालेली आहे. साईड साईडच्या कड्या ज्या आहेत ना ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. जास्त बारीक लाटायचं नाहीये आणि असे मस्त छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकतात की हे बघा, एवढंच जाड राहू द्यायचं, याच्यापेक्षाही तुम्ही जास्त जाड राहू दिलं तरी चालेल, तेवढं छान टम्म असे फुगतील. आपण आता बघा एक पोळी लाटून झालेली आहे, म्हणजे आता आपण याला छान असं तेल पण आपल्या एका साईडला गरम होतंय, त्याच्यामध्ये आपण टाकून बघणार आहोत. थोडंसं तेल पण तापलं आहे की नाही ते बघण्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की बुडबुडे येत आहेत आणि पीठही वरती आलेलं आहे, म्हणजेच काय की तेल जे आहे ते छान गरम झालेलं आहे. शंकरपाळी बनवताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की तेल जे आहे ना ते छान असं कडकडीत गरम झालेलं पाहिजे, नाहीतर काय होणार, तेल जर मीडियम असेल, मीडियम गरम झालं असेल तरीही शंकरपाळी त्याच्यात वितळणार. तर आपल्याला अशा प्रकारे तेल छान गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये हे शंकरपाळी टाकून घेणार आहोत आणि त्याला 1 मिनिटासाठी आपल्याला हलवायचं बिलकुल नाहीये. ते थोडेसे गरम तेलामध्ये सेट होईपर्यंत आपल्याला त्यांना हलवायचे नाहीयेत, ढवळायचे नाहीये. आता आपण याला छान, कारण की आता बघू शकतात तुम्ही की शंकरपाळे छान सेट झालेले आहेत, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता आपण याला छान असं ढवळून घेणार आहोत. हे शंकरपाळे जे आहेत ते आपल्याला मंद आचेवरतीच फ्राय करायचे आहेत, फुल गॅसवरती अजिबात तळायचे नाही आहेत. तोपर्यंत आपण दुसरा गोळाही तयार करून घेऊया. दुसरा गोळाही घेतलेला आहे, त्यालाही मी छान लाटून घेणार आहे. आपल्याला एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 मिनिटं लागतात. तुम्ही बघू शकतात की शंकरपाळीचा कलरही खूप छान मस्त झालेला आहे. म्हणजे आपल्या ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत ना ते छान तयार झालेल्या आहेत. त्याला आता आपण काढून घेणार आहोत एका बाउलमध्ये. आता आपल्या इथे दुसरी पोळीही लाटून झालेली आहे, त्याच्या पण साईडचे आपण असे काप काढून घेणार आहोत. मस्त आता त्याला असं कापून घेणार आहोत आपण. जर 2 जण असतील तर तुम्ही एका साईडला शंकरपाळे कापूनही घेऊ शकतात आणि एका साईडला तळूही शकतात, किंवा तसं नाही करायचं असेल तर तुम्ही एकत्र 2 गोळ्यांचे एकत्र शंकरपाळे तयार करून नंतर तळूही शकतात, तसंही करू शकतात. तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. आता आपण हे शंकरपाळे तेलात टाकणार आहोत. सेम तीच प्रोसिजर आहे, ज्या पहिल्यांदा आपण जी प्रोसिजर केली तीच प्रोसिजर आता पण आहे.
शंकरपाळे जास्त टाकायचे नाही आहेत, जास्त जर टाकले तर तेलाचं जे टेम्परेचर आहे तेही कमी होतं आणि शंकरपाळे आतून कच्चे राहतात आणि त्यानंतर मग शंकरपाळे विरघळायला सुरुवात होते. म्हणून शंकरपाळे जे आहेत ते आपल्याला कमीच टाकायचे आहेत. फ्राय होऊन देऊया तोपर्यंत छान असं तुम्ही बघू शकता की एक भाग छान असा फ्राय झालेला आहे. तर याला आपण कमीत कमी 3 ते 4 मिनिटासाठी छान असा फ्राय होऊ देणार आहोत. आता आपली ही सेकंड बॅच जी आहे ती पण तळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे, गोल्डन कलर आलेले आहेत. तर आपण अशा प्रकारे हे शंकरपाळे जे आहेत सगळे तयार करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की किती छान असे टम्म हे फुगलेले आहेत. तुम्ही बघू शकता की बघा किती छान असं टम्म फुगलेला आहे हा, एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. बघू शकतात की आपले हे शंकरपाळे जे दिसत आहेत तुम्हाला, तुम्ही बघू शकतात की किती छान असे लेअर आलेले आहेत. हे आपले शंकरपाळे जे आहेत ते तयार झालेले आहेत. जर शंकरपाळी असावी तर अशीच असावी, टम्म फुगलेली, छान लेअर आलेले आणि बिलकुल तेलामध्ये वितळले नाहीत. आणि तोडतानाही तुम्ही बघू शकतात की इझिली तुटत आहेत, आतून पण छान असं मस्त, हे बघा मस्त म्हणजे इतके छान फ्राय झालेले आहे की ती एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर ह्याच मापाने शंकरपाळी बनवले तर नक्कीच तुमची शंकरपाळी बिघडणार नाही, तर खूपच स्वादिष्ट आणि चविष्ट होणार आहे. जर तुम्ही हा माप परफेक्ट तसंच घेतलं तरच ही शंकरपाळी अशी बनणार. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तिला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.